नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडीतील प्रसिद्ध असलेले सरवली पाडा येथील दयानंद मोतीराम चोरघे, जिल्हा अध्यक्ष काँग्रेस ग्रामीण डी वाय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सौ प्रियंका दयानंद चोरघे, डी वाय फाउंडेशन महिला अध्यक्षा महाराष्ट्र, वीरन चोरघे युवक काँग्रेस सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश, सर्व चोरघे परिवाराच्या वतीने पंधरा दिवस गणपती बाप्पाची स्थापना व आरती तसेच काँग्रेस प्रभारी शर्माजी यांची भेट व मुलाखत.
दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटवारे सदना, संकल्पी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव लौकिक विक्राळ ब्रह्मांड लावण्य सुंदर मस्तकी हारा, ते पुण्य निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय श्री शंकर. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू सुंदर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा देने विशाला, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माला, युक्तीचे उदाहरण. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ सागर मंथन पै केले, त्यामाजी अवचित हलहल सापडले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकर. पंचानन मनमोहन म्हणजे सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू गावती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय जय देव जय देव त्रिभुवन वासा तुझैसे नाही काही शब्दे परंतु न बोले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव सुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
आठा गळा कंठे कंठी कासे पितावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये जुलगा. जय देव दर्शन हेला मात्र दयाळ मुखी. केशवाची नामदेव माधवाची नामदेव बारे वाळकी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये जुलगा. जय देव जय देव जय सारे जन्म मरणाचा तुरंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आरती प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. हरपले मन झाले उन्मन. ये यो विठ्ठले माझे माऊली. निलावरी कर निलावरी कर ठेवली वाट मी पाहे, ठेवली वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली.
बाप ओ माझा माय बाप.
ये यो
ए ओ.
विठ्ठले माझे माऊली. राजा माणिक्य विठोबाचे राजा माणिक्य विठोबाची. विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. माऊली ये यो विठ्ठले माझे माऊली. तमेव तमेव सर्वं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आशुभं केशवं राम नारायकं राम हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया गिरिजापती मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
श्रीनिवासा व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, श्री वासुदेव तू गोविंदो देव तू गोविंदा, देव देव तू गोविंदा, गोविंदा जय गोविंदा, बालाजी हरि गोविंदा, गोविंदा जय गोविंदा, तिरुपती तिरुपती गोविंदा, गोविंदा गोविंदा, देवकी नंदन गोविंदा, वसुदेव नंदन गोविंदा, यशोदानंदन गोविंदा, नंदाय नंदन गोविंदा, देव देव तू गोविंदा, गोविंदा जय गोविंदा, गोकुल नंदन गोविंदा, गोविंदा जय गोविंदा, मथुरा रमणा गोविंदा, देव देव तू गोविंदा. सदा वेंकटेश स्मरामि स्मरामि, हरे वेंकटेश प्रसिद्धं प्रसिद्धं, प्रिये वेंकटेशं प्रयच्छं प्रयच्छं. मंगलमूर्ती.
गणपतीच्या उत्सवानिमित्त आपण आज इथे आलात, आपण काय शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल चोरघे परिवाराबद्दल?
माझी खूप खूप शुभेच्छा आहे. आजच्या गणपती बाप्पाच्या दर्शन केलं हे माझ्या भाग्य आहे भिवंडीमध्ये. आणि दयानंद चोरघेजी यांच्या निमंत्रण होता म्हणून आज आलो. आणि माझी खूप खूप शुभेच्छा की या घरात सगळे सुख, शांती, समृद्धी, प्रगती, सगळे भाव, सगळे तो यांची सगळे मनोकामना पूर्ण हो अशी माझी इच्छा आहे. आणि पुढच्या वर्षीमध्ये लोकप्रतिनिधी व्हावा हे सुद्धा आमची शुभकामना आहे.
हा, म्हणजे आपल्या पक्षातर्फे आपण काय सांगताय म्हणजे त्यांच्याबद्दल?
पक्षातर्फे तर आम्ही तर खूप शुभेच्छा दिलेल्याच आहे की त्यांच्या भवितव्य चांगला असावा, ते आमदार व्हावा, हे आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि प्रभूचरणीचा प्रार्थना केलं की त्यांची मनोकामना पूर्ण करावा.
नाही, पण मग तिकिटासाठी आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करणार का?
हंड्रेड पर्सेंट मी रिकमेंड केलेलं आहे, शंभर टक्के निवेदन सुद्धा मी केलेलं आहे. हां.